उद्या होणाऱ्या मराठा मोर्चात कोणतंही राजकीय भाषण होणार नाही, त्यासाठी शिष्टमंडळ मुख्यमंत्री यांना भेटणार असल्याची माहिती नारायण राणे यांनी दिली आहे. 9 ऑगस्ट रोजी सर्वपक्षीय मराठा आमदारांचे शिष्टमंडळ मुख्यमंत्र्यांकडून मागण्यांचे उत्तर घेऊन मोर्चासमोर जाहीर करतील. माजी मुख्यमंत्री नारायण राणे हे या शिष्टमंडळाचे नेतृत्व करतील, असा निर्णय मराठा मोर्चाचे सर्व आयोजक आणि मराठा संघटनांच्या प्रतिनिधींच्या बैठकीत झाला. शिवाजी मंदिरात झालेल्या बैठकीत हे सर्वानुमते ठरले आहे.
मोर्चाला येणारे सगळे लोक आझाद मैदान या ठिकाणी थांबणार आहेत. हा जो मोर्चा काढण्यात आलेला आहे, मुख्य मागणी जी आहे मोर्चाची ती म्हणजे मराठा समाजातील लोकांना, मुला मुलींना आरक्षण मिळावं, शिक्षणात आणि नोकरीमध्ये प्राधान्य मिळावं म्हणून मुख्यतः मोर्चा आहे. त्याशिवाय अनेक मागण्या आहेत. या मागण्यांचं निवेदन उद्या माननीय मुख्यमंत्र्यांना दिलं जाईल आणि त्यांच्याकडून आरक्षणाबद्दल, आरक्षण देण्यासंबंधी ते त्याच्यावर उत्तर देतील. आणि महाराष्ट्रातील तमाम मराठा समाज आज आरक्षणासाठी आपापल्या जिल्ह्यात अनेक मोर्चे काढून झाले आणि त्यानंतर हा राजधानीत महाराष्ट्राच्या हा उद्या मोर्चा निघतोय. हा भव्य मोर्चा असेल. किमान 20 ते 25 लाख लोक या मोर्चामध्ये येतील असा अंदाज आहे. हा मोर्चा शिस्तबद्ध असेल, मूक मोर्चा असेल. आतापर्यंत निघालेले सर्व मोर्चे एक मूक मोर्चे होते, तसा उद्याचाही असेल. कोणत्याही तिथे जमलेल्या आलेल्या नेत्यांचं तिथे भाषण होणार नाही, मात्र सगळे नेते, सगळे पुढारी विविध पक्षाचे त्या ठिकाणी जमतील आणि त्यानंतर माननीय मुख्यमंत्र्यांकडे शिष्टमंडळ येईल आणि शिष्टमंडळाला माननीय मुख्यमंत्री भेटतील आणि मोर्चा जिथून निघाला आणि आझाद मैदानाला आल्यानंतर आलेले जे शिष्टमंडळातील नेते मुख्यमंत्र्यांना भेटल्यानंतर मुख्यमंत्री दिलेल्या निवेदनाला उत्तर देतील असा उद्याचा कार्यक्रम ठरलेला आहे.